धुळला आहे. आपल्या नशिबी कुठं आहे? एक नंबर साखर, एक नंबर साखर आपल्याला नाही. आपल्याकडे ते माणसे अडीचशे साखरेत पीठ आहे का पिठात साखर आहे समजतच नाही. आपल्या नशिबी ते आहे. ते वावरात गेलं, त्याने पाहिलं म्हणून अरे बा मस्त आहे गड्या. दोन तीन उड्याही मारल्या पण तोंड नाही पडलं. पडलं खाली, वापस आलं. दुसरं कोलं भेटलं, ते म्हणून राम राम का कुठं? म्हणजे काही नाही, संध्याकाळी इव्हिनिंग वॉकला. डॉक्टरने सांगितलं सकाळी रामदेव बाबाची योगासनं पाहत असतो, तर ते म्हणले थोडं फिरत जा, कोलेस्ट्रॉल कमी होते, म्हणून मी थोडा फिरायला निघालो. तुम्ही चला ना नाश्ता करू. नाही नाही नाश्ता नाही करत, अलीकडे सगळं सोडून दिलं. द्राक्ष खाऊ. ते नाही द्राक्ष नाही खात, माझ्या घसा बसते. खा ना. नाही मी सोडूनच दिलं. आता मला सांगा, यानं द्राक्षे सोडले का याचं तोंड नाही पडलं? बरं द्राक्षे खावं लागतात याला कळलं का नाही? कळलं. म्हणजे वस्तू कळाली पण मिळाली नाही, वस्तूचा त्याग आहे. वस्तू कळावी, मिळावी, वस्तूचा आग्रह असतो किंवा त्याग असतो, पण वस्तू कळू नये आणि ती मिळावी. ज्ञानोबा दोन ओव्या देतात पाहिजे संबंध. बहु मृगजळ देखुनी डोळा, थुंकीजे अमृताचा गिळता गळाळा, तोडीला परशु बांधिला गळा, शुक्ती लावी. एका ओवीत दोन दृष्टांत एक सिद्धांत. ज्ञानोबराची खासियत आहे, ज्ञानोबाराय कधी सिद्धांत सांगतात, खाली दृष्टांत सांगतात. कधी कधी दृष्टांताच्या ओव्या पहिले देतात, नंतर सिद्धांत सांगतात. कधी कधी एकाच ओवीमध्ये एक दृष्टांत आणि एक सिद्धांत असतो, कधी कधी दोन दृष्टांत आणि एक सिद्धांत एका ओवीत असतात. ते ज्ञानोबराचं खासियत आहे, खासियत आहे ती. ज्ञानोबाराय दोन दृष्टांत देतात एकाच ओवीत. पहिली ओवी अशी सांगितली, बहु मृगजळ देखोनी डोळा. मृगजळ पाहिलं का पोरं? तुम्ही पाहिलं काय? तुम्ही टाळकरी नाही पाहिलं? आता मी सांगतो, मे महिन्यात रोडनं निघाला तर झावाण्यात दिसत काय नदीसारखे? औ तेच भाषा बदलली. कुपाटी म्हणलं तरी कुंपणच, कुंपण म्हणलं तरी कुपाटी, सरडा म्हणलं तरी सरडा, सळ्या म्हणलं तरी. आपण विदर्भातल्या, त्याच्यामुळे जास्त चांगल्या भाषेची आपली संगतच होत नाही कधी. नाही, आपले तर लोक आळंदीला गेले तरी आपलं नाही सोडत. कुठे चालला का? नागपूरचे पाहिजे दोन तीन जात नाही का मग आता बोलतात ते. त्याला म्हणतात मृगजळ. रस्त्याने निघाला, रोडग्याचं जेवण करून चालला. रोडगे प्रसिद्ध जेवण आहे विदर्भातलं रोडग्याचं. रोडगे खाल्ले, रोडगे ही अशी वस्तू आहे ती पाणी मागते. रोडगे हिशोबान जेवा लागतात, खाताना कळत नाही, खाल्ल्यावर कळतं किती खाल्ले. अर्ध्या तासाने तर काही बोलायचं कामच नाही. पाणी पाणी. आणि उन्हाळ्याचा टाईम, हा पायी चालला आणि जेवला रोडगे.
आणि पायी चालल्या, मग ऊन मग पाणी, कुठंतरी मडकं दिसलं आणि त्या मडक्यात घोडभर अमृत होतं. अमृत होतं. अमृत म्हणजे ज्ञानोबा म्हणतात अमृताचा लेश दैवगुणे. दैवाने अमृत चाखायला मिळतं, प्यायला नाही. चाखायला अजून कोण पाहिलं नाही. काय म्हणते वांगे घ्या ना. कधीतरी स्वर्गातलं अमृत पाहिजे, तुम्हाला मरावं लागतं. ही प्रक्रिया सोपी नाही, ही प्रक्रिया कठीण आहे. कारण मेल्यानंतर मरणाऱ्याला तेरा दिवस पश्चाताप होतो की हे माणसं का रडले, कारण जिवंतपणी हेच माझा राग करणारे होते आणि हे का रडले, तो कोमात आहे, त्याचं मन होईना अजून वर जायला, तो अजून विचारच करतो. ही सगळी प्रोसिजर आहे. वर गेल्यावर तुम्हाला अमृत प्यायला मिळेलच असं सांगता येत नाही, पण ते अमृत भाग्याने दैवाने तुम्हाला घ्यावं लागतं, भाग्याने दैवाने घ्यावं लागतं. ते अमृत घोडभर त्याला मिळालं आणि पुढे त्याने पाहिलं तर त्याला नदी दिसली. हा म्हणला जमलं गड्या, हे घोडभर काय करावं त्याच्यापेक्षा आता हे घोडभर घेतल्यापेक्षा आपण काय करू, तिथं नदीतच जाऊ. बरं, यानं पठ्ठ्यानं ते पहिलं घोडभर तोंडात घेतलं होतं, गिळलं असतं ना याला जीवनात पाणी प्यायची गरज नसती पडली, याला जीवनात भूकही लागली नसती आणि जीवनात याला तहानही लागली नसती आणि हा कधी म्हाताराही झाला नसता. एवढी बहुमूल वस्तू त्याच्या हाताला लागली, पण त्याने ते लांबचं पाहिलं आणि तोंडातलं फेकून दिलं. तिथं गेला, तिथं ते मृगजळ निघालं. आता पश्चाताप करून काय उपयोग आहे, वस्तू बहुमोलाची मिळाली होती पण कळाली नाही, कळाली नाही म्हणून त्याग आहे. तुकाराम महाराजांना मिळून कळाली नाही म्हणून त्याग आहे का तुकाराम महाराजांचा कळून त्याग आहे, हा चर्चेचा विषय. प्रपंच मिळाला नाही का तुकोबारायांना? तर मी असं म्हणत असतो, तुकोबारायांचं जीवन म्हणजे पुरुषार्थी जीवन आहे, तेवढा पुरुषार्थ कोणी नाही केला, म्हणून तर म्हणावं लागलं.
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
मी अर्थ आणि मोक्ष दोन्ही पुरुषार्थ सांगतो तुकोबारायचे. तुकोबाराय नऊ वर्षाचे होते तेव्हा तुकाराम महाराजांनी आपला, महाराजांच्या वडिलांनी आपला व्यवहार तुकाराम महाराजांच्या हातात दिला. तो चालला, याचं वय काय? तो कोण्या वर्गात आहे रे? तो सातव्या वर्गात. हा मोठा आहे. तू कोण्या वर्गात आहे रे? दुतलीत. हा लहान आहे. तू कोण्या वर्गात आहे रे? तिसरीत. हा एका वर्षान कमी आहे. तू रे? तू तिसरीत येते. तू मग बरोबर याचा याच्या एवढे होते तुकाराम महाराज. आणि सोडले होते पन्नास हजार. किती? पन्नास हजार. याचे वय होतं तेवढं. वडील खूप म्हातारे झाले होते. एक भाऊ विरक्त निघाला, तो घर सोडून गेला. बस याच्या वयाचे होते तर याच्याजवळ याच्या वयाचे असताना तुकाराम महाराजाकडे पन्नास हजार रुपये दिले त्यांच्या वडिलांनी आणि प्रॉपर्टी त्या काळात. आणि तिथून पुढे आजी परमार्थ गेला का, याच्या एवढे होईपर्यंत तुकाराम महाराजांनी ती प्रॉपर्टी साडेचार लाखाची करून दाखवली होती. हा अर्थ नावाचा पुरुषार्थ ज्यांनी गाजवला ते तुकाराम महाराज. म्हणजे कोणी दावा करू नये तुकाराम महाराजांना मिळालं नाही म्हणून. दुसरी एक गोष्ट सांगतो, लग्न न करणारा आणि लग्न करणारा. आता आम्ही याच्यात तिघ जण आहोत समजा, तुम्ही मी तिघ जाऊ आम्ही. मग तुम्ही म्हणू नका मला आहे असं म्हणू नका, तिघच आहो की नाही आम्ही, आणि मी मध्ये आहो बाबा, तिघच म्हणजे आमचे तीन आणि तुम्ही सगळे. करणाऱ्याला न करणाऱ्याला जे जमलं नाही ते दोन बायका करून करून दाखवलं. दोन बायका काय केलं? प्रयाण काढी देवे विमान पाठवले. आपल्याला ऑटोने येऊन राहिला एस टी स्टँडवर. महाराज ते आणि महाराज आम्ही आहो, काही तर लटकून आहेत.
कीर्तनाला चालल्या का बुवा? हो, आमच्याच गावाला आहे कीर्तन. हा लटकून आणि तो बसून. आम्हाला स्टँडवर घ्यायला येत नाही कोणी, त्यांना विमानाला घ्यायला. हा फरक आहे. मोक्षाचा पुरुषार्थ करा तुकोबारायाने आणि अर्थ नावाचा पुरुषार्थ गाजवा तुकाराम महाराजांनी, म्हणून धन्य तुकोबा समर्थ. एक वेळ अशी असते परमार्थात, तिथे आता तुम्हाला प्रसिद्धीची गरज नाही, नाही, फक्त तुमचे शिष्य चांगले पाहिजेत. आणि एक तर माणूस भेटतेच जीवनात, एक भेटला ना सगळी जीवनाची म्हणजे बोलायचं कामच नाही. तेच मग बाबा खात्यावर किती पाठवू, आपल्याला काही गरज नाही त्याची. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी व्यक्ती, शिष्य बी कसा आहे, ज्याचं राज्य अटक पासून तटकपर्यंत आहे. महाराजांचं राज्य कुठं होतं? अटक तटक कुठं आहे? अफगाणिस्तानमध्ये शेवटचा किल्ला होता. एवढं प्रशस्त राज्य ज्या माणसाचं आहे, बरं शिष्यही असा नाही तर आमचे शिष्य रात्रीची उतरली नाही, बायकोला माळ घालायची घाई, फेपरले डोळे चिपडे चेहरा, त्याची बायको नाही नाही काका घालाच लागते, तुमच्या ज्यांना सुधरतात ते. अरे हा तर मला ना दिला बघ, आज मनाचा घेता काय थोडी. हा, आणि मग त्याच्या बायकोला घाई माळ घालायची. आपणही म्हणा त्याला घेत नका जाऊ, नाही अजून तंद्रीतच आहे. मग त्याच्या घाला माळ घाला आता. हा असा योग येते काय महाराज आले आपल्या गावाले, काका आहेत ते. हा हो, मग आपण माळ घाला त्याच्या गळ्यात, म्हणा रामकृष्ण हरी. हम्म. अरे रामकृष्ण हरी हूं नको करू, काय झाडावर आहेस? हा? मग त्याला मला ते एकादशी करा लागते आता, हम्म. ज्ञानेश्वरी वाचा लागते, हम्म. तुळशी पाणी घालायचं, हम्म. आळंदी पंढरीची वारी करता, हम्म. एकादशी करता ते नाही जमत बा आपल्या ते आपले चले. सांगा गर्दाच आहे सगळा. जैनी माळी घातल्या, त्याच्या माळ घातली का पहिल्या आठवड्यात तर तुम्हाला सांगतो दोन हातानं मनी ओढतो, रामकृष्ण रामकृष्ण, दोन हातानं ओढतो. वास घरच्या बायकोला त्याला लागली समाधी असं. दुसऱ्या दिवशी पाच माळीवर, तिसऱ्या दिवशी दोन, चौथ्या दिवशी एक, पाचव्या दिवशी काहीच नाही. त्या चहाच्या गंजाकडे पाहिजे असते. बायको म्हणते सागर ना माळ राहिली ना, पागल आहे, देव इथं आहे.
पाचव्या दिवसात साक्षात्कार. आणि ही सरी जत्रा आमच्या नशिबात आहे, सरी जत्रा. माळी घालणाऱ्यानं कधी रामकृष्ण हरी आठ एकशे आठ वेळ म्हणणार नाही. काय दुर्दशा आहे राजो. तुम्हाला वाटते माळ घातली म्हणजे वैकुंठाचं रिझर्वेशन पक्क झालं? हे तर स्वतःची फसवणूक आहे. फक्त लोकांना वाटते माळ नाही घातली तर माणूस याच्यातून आणि याच्यातून वाचते म्हणून घातलं लोकांनी काही काही. नाही नाही, मोक्ष बिक्ष काही मिळत नाही, तसं काही होत नाही. <laughs> कसं होईल? नाही नाही, भेटतच नाही. काय खरं आहे ते. तुम्ही जाळी घाला नाही एवढी, तुम्ही तुळशी नाही जाऊन बोराटीची घालून नाही जाऊ, मोठी जाळी घाला, काही नाही होत त्यांना, काही नाही उपयोग नाही. एखादा शहाणा म्हणून ते गुरु शिष्य परंपरा ते शहाणे भेटले पाहिजे म्हणून. काय हे तर नंतर नंतर थोडं ज्ञानोबराची कृपा आहे, आपण या मंडपात आहोत, ही ज्ञानोबराचीच कृपा आहे साहेब, दुसऱ्या कोणाचीच कृपा नाही. नाही नाही, ज्ञानोबराची कृपा आहे. त्या सद्गृहस्थ म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या त्या जीवनामध्ये एक शिष्य छत्रपती शिवाजी महाराज, पुरुषार्थी शिष्य. पण त्यांनी नजराणाही पाठवला महाराजांना. आता काही करायची गरज नाही, आता बक्कळ आहे तुमच्याकडं, नजराणा आला, आता तुमचा प्रपंच मस्त चालणार. मला एक गोष्ट नेहमी नमूद करावं अशी वाटते, आतापर्यंत भरपूरसे महाराज मंडळी आहेत जे राजकारण्यांच्या विरोधात बोलतात, मी एक त्यातला आहे, बोलत नाही तसे नाही. काही काहीचे तर तीस तीस सेकंदाचे व्हिडिओ व्हायरल आहेत. पण महाराष्ट्राच्या इतिहासात कोणीतरी एखादा राजपदावरची व्यक्ती एखाद्या महाराजाकडे यावी आणि त्याने नजराणा आणावा आणि नजराणा आल्यानंतर त्या महाराजांनी त्याला सांगावं की तुला जर वाटते आम्ही सुखी व्हाव, असेल तू महाराष्ट्राचा राजा, पण मी तेव्हा सुखी होईल ज्या वेळेला तू गळ्यात तुळशीची माळ घालतील, असं म्हणणारा पुरुषार्थी महाराज तुकोबा राजा. मग फोकस वाढले, दंड भरले, राम सीता विठ्ठल पांडुरंग गोंधून घेतलं अंगात. पण ते आज बोलतील आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवशी तेच असते. योगायोगाने साहेबांची भेट झाली. माझा एक कॅमेरामॅन मित्र आहे मुंबईचा, फिल्म सिटीतला आहे. मग तो मी बसलो एक दिवस, तो एका कथेला आमच्या असतो आणि त्या मुंबईचे सगळे फिल्म इंडस्ट्रीचे कॅमेरे असतात त्याला लागलेले. आणि मग बस ते संध्याकाळी बसतो, मग आपला स्वभाव आपण सगळ्याची संध्याकाळी घेऊन बसतो. माझा स्वभाव आहे जेवणाला मी सगळ्याला बोलावतो. साऊंडवाला आला काय म्हणजे माहीत झालं, जसं माझ्या घरचंच जेवण आहे, पकवाजे आले काय, चोपदार आले काय, बसायच्या अगोदर मी चौकशी करतो कोण नाही आलं आणि मग बसतो. तर कोणी राहू नये. मग मी असं रोज, अरे ते कॅमेरावाले आले का, त्याला वाटायचं काय माणूस आहे राजू, दोन्ही टाईम जेवायला बसतो, सगळ्याची आठवण काढतो. मग असा दोस्ताना झाला तर त्याला मग काय ते काय भानगड आहे, फोटो काढतात आणि ते साहेबाच्या कानात बोलतात आणि ते म्हणते आज विकासावर चर्चा झाली.
ते म्हणे काहीच नाही, आम्हाला सांगितलं जाते का मी साहेबाच्या जवळ जाईन आणि साहेबाला म्हणून चहा घेता काय, तेवढ्यात फोटो काढायचा. बस आज साहेबाच्या कानात जाऊन म्हणते कॉफी घेता काय थोडीशी ब्लॅक टी? साहेब म्हणतात नाही. तो फोटो काढतील, हा कॅप्शन देतील, काल तालुक्याच्या विकासावर गहन चर्चा झाली साहेबाबरोबर, विचारलं पण चहा घेता.